ह्या देखील मी पेपर याच्यात देखील बांगड्या हे ज्यावेळेस तुटलेले आहेत तर हे हा जो मेक वगैरे मी टाकत. नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापूर्वक असे मी स्वागत करते. तर मित्रांनो, आज मला आवरायचं आहे ड्रेसिंग टेबल. तर बघा, त्याच्यासाठी सर्व तयारी जी आहे ती मी केलेली आहे. हे काही बॉक्सेस आहेत जे मला धुवायचे आहेत, तर मी हे साईडला काढलेलं आहे. आणि बघा, शिफ्टिंगमध्ये या पाऊचमध्ये काही सामान होतं ते देखील मला ठेवायचं आहे. मग याच्यामध्ये फेस क्रीम आहे आणि हे जे आहे सनस्क्रीन लोशन आहे. तर हे सर्व मला याच्यामध्ये आधी काढून घ्यायचं आहे. आणि या बॅगा ज्या आहेत त्या देखील मी धुणार आहे. याच्यात देखील काही बॅगा आहेत, या देखील मला धुवायच्या आहेत. तर काही बॉक्सेस जे आहेत ते मी काढून ठेवलेले आहेत. हे सर्व असं मला पुसून घ्यायचं आहे आणि काही साहित्य जे आहे ते याच्यातलं डिक्लटर करायचं आहे. तर बघा, काही आर्याच्या देखील बँगल्स आहेत ज्या काढून ठेवलेल्या आहेत, ह्या मी दुसरीकडे ठेवणार आहे. तर ड्रेसिंग टेबलमध्ये फक्त आणि फक्त माझं जे काही साहित्य आहे आणि यांचं जे काही रोज वापरायचं साहित्य आहे तेवढंच ठेवणार आहे. तर सर्व पुसून घेणार आहे आणि काही जे प्रोडक्ट्स आहेत ज्यांची एक्सपायरी डेट झालेली आहे ती देखील मी काढून ठेवणार आहे. तर बघा, इथे बघू शकताय तुम्ही, हे जे ब्लश आहे हे खराब झालेलं आहे, तर मला दुसरं ऑर्डर करायचं आहे. तर हे सर्व काढणार आहे. हे आहेत आर्याच्या चैन ज्या मला वॉश करायच्या आहेत. तर हळदीचं पाणी, गरम पाणी आणि थोडंसं निरमा टाकून हे जी चैन आहे ती मी आर्याची वॉश करणार आहे. तर हे सगळं पुसून घेते आणि त्यानंतर मग ड्रेसिंग टेबल जे आहे ना ते अरेंज करणार आहे. तर सध्याला जेवढं साहित्य आहे तेवढं मी सेपरेट केलेलं आहे. हे पावडरचा बॉक्स जो आहे तो देखील मला स्वच्छ धुवायचा आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा ज्वेलरी आहेत, ह्या रिकाम्या करायच्या आहेत कारण याच्यामध्ये आर्याच्या देखील ज्वेलरी आहेत. आणि हा जो डब्बा आहे तो देखील वॉश करायचा आहे. हे जे कोंब आहेत हे देखील कोंब मला वॉश करायचे आहेत. आणि ज्या काही बांगड्या आहेत त्या देखील आणखीन ड्रेसिंग टेबलमध्ये आहेत, ते मी नंतर काढणार आहे. तर हे सर्व आधी साईडला ठेवलेलं आहे, त्यानंतर मग हे सगळं मी अरेंज करून घेणार आहे. ड्रेसिंग टेबलमध्ये वापरले जाणारे जेवढे काही बॉक्सेस आहेत ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता कडक असे वाळलेले आहेत. तर आता याच्यामध्ये सर्व साहित्य ठेवणार आहे.
जे काही ड्रेसिंग टेबलचं साहित्य आहे ते ठेवणार आहे. बॉक्सेस केल्यामुळं काय होतं की आपल्याला प्रत्येक वस्तू ही वेगवेगळी मिळते, त्यामुळे बघा शक्यतो मी असे बॉक्सेस जे आहेत ना ते केलेले आहेत. तर एवढे काही बॉक्सेस मला लागणार नाहीत, जेवढे लागणार आहेत तेवढेच मी वापरणार आहे. कारण बघा आर्याचं जे आणखीन मला टेबल आहे ना ते देखील सेट करायचं आहे, तर त्यासाठी देखील काही बॉक्सेस लागणार आहेत. तर या ठिकाणी ही जी लाईट आहे ते ब्ल्यू लागत आहे, तर कन्फ्युजन जे आहे ते या लाईटीचं होतं बघा, आणखीन सवय नाही. तर हा जो टेबल आहे तो मला ठेवायचा आहे हॉलमध्ये. आधी हा जो टेबल आहे हा टेबल रिकामा करणार आहे आणि या ठिकाणचं जे ड्रेसिंग टेबल आहे ते इथे ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर मग अरेंजमेंट करणार आहे. पुसून घ्यायचं आहे. बघू शकताय बरीचशी डस्ट झालेली आहे, मुलांनी तेल वगैरे सांडलेलं सगळं पुसून घेणार आहे. बघू शकता भरपूर अशी डस्ट जी आहे ती झालेली आहे. ही टिकली वगैरे माझी इथे लागलेली आहे, बघू शकताय खूप डस्ट आहे. तर याला स्वच्छ असं पुसून घेते आणि याच्यातलं देखील मला आणखीन रिकामं करायचं आहे, तर हे संपूर्ण रिकामं करून घेते. बॉक्स आहे हे देखील रिकामं करायचं आहे, याच्यात देखील बांगड्या ठेवलेल्या आहेत, तर हे आधी सर्व रिकामं करून घेते. ड्रेसिंग टेबलमधलं जेवढं काही साहित्य होतं ते रिकामं केल्यानंतर स्वच्छ असं ओल्या कपड्यांनी हे जे ड्रेसिंग टेबल आहे ते मी पुसून घेत आहे आणि त्यानंतर कोरडा कपडा वापरून हे जे ड्रेसिंग टेबल आहे ते मी अगदी कोरडं केलेलं आहे. तर बघा फर्निचर जे आहे ते आपल्याला मेंटेन करण्यासाठी सतत स्वच्छ पुसावं लागतं, तरच आपलं फर्निचर जे आहे ते मेंटेन होतं. तर बघू शकता या ठिकाणी जी काही धूळ आणि जी काही डस्ट होती ती अगदी मी स्वच्छ अशी क्लीन केलेली आहे. ज्यावेळेस बघा स्वच्छ असं आपलं फर्निचर किंवा एखादी कप्पा किंवा एखादी आपण घरातील कॉर्नर सेट करतो ना, त्यावेळेस बघा तिथे किती वेगळी शांतता आणि खूप स्वच्छ समाधान असं वाटतं. त्यामुळे बघा घरातला कोपरा कोपरा आपण नेहमी स्वच्छ केला पाहिजे, तरच आपलं जे घर आहे ते अगदी छान दिसतं आणि आपल्याला देखील तितकंच प्रसन्न असं वाटतं. तर बरीचशी अशी डस्ट जी आहे ती झालेली होती, तर स्वच्छ असं पुसून घेत आहे. काही मुलांनी इथे गंध लावलेला आहे तो देखील मी स्वच्छ पुसून घेत आहे. मित्रांनो ज्यावेळेस आपण बाहेर जातो आणि त्यावेळेस बघा आपलं जे ड्रेसिंग टेबल आहे ते अगदी स्वच्छ असेल ना, तर बघा आपल्याला बाहेर जाताना तयार व्हायला देखील तितकंच प्रसन्न आणि छान वाटतं. त्यामुळे बघा ड्रेसिंग टेबल जे आहे ते शक्यतो आपण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. तर बघा जाताना आपण बाहेर एक वेगळाच उल्हास जो आहे तो देखील आपल्याजवळ असतो. तयार होताना आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही, अगदी आपण छान पद्धतीने तयार होऊन बाहेर जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघू शकता ही ब्ल्यू लाईट जी आहे ती लागत आहे, त्यामुळे या रूममधला जो प्रकाश आहे तो थोडासा ब्ल्यू असा दिसत आहे, कारण बघा लाईट जी आहे ती आणखीन नीट सेट झालेली नाही. तर या ठिकाणी थोडंसं डॅमेज झालेलं आहे ड्रेसिंग टेबल. शिफ्टिंग करताना हाच प्रॉब्लेम असतो की आपलं जे काही फर्निचर असतं ते बघा आपण नीट आणलं तरच ते व्यवस्थित राहतं. तर आणताना या ड्रेसिंग टेबलला साईडनी मी चिकटपट्टी वगैरे काहीही लावलेली नव्हती, त्यामुळे आत्ताच्या वेळेस हे जे ड्रेसिंग टेबल आहे ना ते थोडंसं डॅमेज झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही स्वच्छ असं हे ड्रेसिंग टेबल पुसून घेतलेलं आहे आणि हा जो कपाट आहे याला मी व्यवस्थित आणलेलं होतं, त्यामुळे ते काही डॅमेज झालेलं नव्हतं. तर या ठिकाणी दोन ठिकाणी हे जे ड्रेसिंग टेबल आहे ते असं डॅमेज झालेलं आहे.
ज्यावेळेस आपण आपलं ड्रेसिंग टेबल जे आहे ते सेट करत असतो त्यावेळेस बघा मुलांचं साहित्य वेगळं आणि आपलं जे डेलीचं साहित्य आहे ते वेगळं ठेवलं तर बघा मुलांना मुलांच्या जागी व्यवस्थित भेटतं आणि आपल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला व्यवस्थित आपल्या जागी भेटतात. त्यामुळे दोघांचं जे काही लागणारे प्रोडक्ट्स आहेत डेलीचे ते मी वेगळे ठेवलेले आहेत. आर्याचं थोडंसं जास्त आहे आणि सोहमला बघा जास्त काही लागत नाही, त्याचे फक्त वॉच आहेत, गॉगल्स आहेत आणि काही डेलीच्या क्रीम्स आहेत, बस एवढंच त्याला लागतं. आणि मुलांचं जास्त नसतं आणि मुली मात्र त्यांना बरंचसं जे आहे ना ते पाहिजे असतं. त्यामध्ये मग त्यांच्या क्लिप्स असतील, बो असतील, हेअर बँड असतील, हे बरेचसे साहित्य असतात आणि त्या ज्वेलरी देखील आहे, तर ते सगळं मी सेपरेट ठेवलेलं आहे. आणि माझं जे काही साहित्य आहे बघा त्यासाठी मी असा एक बॉक्स बनवलेला आहे. बाहेर जाताना मेकअप वगैरे करण्यासाठी हा एक बॉक्स बनवलेला आहे. याच्यामध्ये सर्व जे काही साहित्य आहे माझं ते सगळं येते. यामध्ये मग प्रायमर असेल, लिपस्टिक असेल आणि बघू शकता याच्यामध्ये मग पावडर असेल, तर सर्व मी याच्यामध्येच ठेवलेलं आहे. मला वेगळीकडे शोधण्याची गरज पडत नाही, हा बॉक्समध्ये सर्व काही भेटतं, त्यामुळे सगळं मी याच्यामध्येच ठेवून टाकलेलं आहे.
हे खराब झालेलं आहे, आता या सर्वाला मी टाकून देणार आहे. बघू शकता हे तुटलेलं आहे, सगळं एक्सपायर झालेलं आहे. एक्सपायरी डेट वगैरे चेक करायची आहे, त्यानंतर ठेवून टाकायचं आहे. हे थोडं डॅमेज झालेलं आहे, ह्याला साईडला ठेवून टाकणार आहे. हे पण डॅमेज झालेलं आहे, पण साईडला ठेवून टाकणार आहे. हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये मात्र डेलीचे जे आहेत ना ते सगळं क्रीम वगैरे हे सगळं ठेवणार आहे डेली.
या ज्या बांगड्या आहेत त्या बघा मी डेली यूज करत नाही, बाहेर जाताना किंवा फंक्शनसाठी असेल त्यावेळेस मी या बांगड्या यूज करत असते. तर आता हे सर्व बांगड्या काढून घेते आणि पुसून घेते, त्यानंतर याचा सेट करून मग व्यवस्थित याच्यामध्ये ठेवणार आहे.
तर हा जो बॉक्स आहे तो मला माझ्या बहिणीने गिफ्ट दिलेला होता. तर बघू शकता याच्यामध्ये देखील बरेचसे अशा बांगड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर संक्रांतीमध्ये बघा बाहेर जाताना यूज केलेलं होतं वेगवेगळ्या साड्यांवरती, ते तसंच ठेवलेलं होतं. आता याचं सेट बनवते आणि त्यानंतर ठेवते. बघू शकता असं सेट बनवलेलं आहे. मस्त अशा वेगवेगळ्या कलरफुल अशा बांगड्या आहेत ज्या मला आवडतात. आणि बघा जास्त काचच्या ज्या वेगवेगळ्या प्लेन कलरच्या असतात त्या देखील मला बांगड्या खूप आवडतात.
संपूर्ण आर्याचे आहेत ज्या मी उद्या ठेवणार आहे. ह्या बॉक्समध्ये देखील काही बांगड्या आहेत आणि ह्या बांगड्याचाच बॉक्स होता. अशा पद्धतीच्या गोट्या वगैरे आहेत. याच्यामध्ये बघू शकते खूप सुंदर आणि मस्त अशा बांगड्यांचा सेट आहे. हे आहे आयुष आर्याचा मोरपीस. तर हे मी याच्यातच ठेवत आहे. हे दोन बॉक्सेस जे आहेत ते बांगड्याचे भरलेले आहेत. या ज्या आहेत ह्या देखील खूप सुंदर अशा बांगड्या आहेत. तेवढेच आहेत, अजून सापडल्यानंतर याच्यामध्ये ठेवणार आहे. एवढ्या ज्वेलरी ज्या आहेत त्या आर्याच्या निघालेल्या आहेत, तिचं आवरायच्या वेळेस मी ठेवणार आहे. तोपर्यंत सध्या इथं ठेवून टाक. हे देखील बॉक्स आर्याचेच आहेत, हे नंतर आवरणार आहे. ही सगळी अरेंजमेंट मी उद्या करणार आहे. आणि या सगळ्या एवढ्या बांगड्या तुटलेल्या आहेत, या टिचकलेल्या बांगड्या आहेत, हे सर्व बांगड्या इकडे ठेवत आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता हे जे काही कानातले आहेत तुटलेले आहेत, तर हे सगळं मी declutter केलेलं आहे. हे सगळं नको असलेले आहे.
तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जे काही नेलपेंट आहेत ते मी ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे नेलपेंट जे आहेत ना ते असं वरती ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी हे फेशियल जेल आहे ते देखील ठेवलेलं आहे. आणि याच्या खालच्या कप्प्यामध्ये हे आहे आर्याच्या पावडरचा बॉक्स, हा मला धुवायचा आहे त्यामुळे हा वरती ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये माझे डेलीचे जे इयरिंग्स आहेत ते आहेत आणि हे मी बाहेर जाताना वगैरे वापरते ते इयरिंग्स आहेत. आणि या ज्या आहेत ते या रोजच्या टिकल्या वगैरे आहेत आणि याच्यामध्ये कुंकू वगैरे ठेवलेलं आहे. आणि बघू शकता या ठिकाणी हे सनस्क्रीन वगैरे जे काही क्रीम आहेत, सेंट बॉटल आहे आणि या ठिकाणी या ज्या सा साडीच्या क्लिप्स आहेत त्या ठेवलेल्या आहेत. सेफ्टी पिन देखील याच्यामध्ये आहेत. आणि यानंतर याच्या खालचा जो बॉक्स आहे हा आहे मेकअपचा. हा जो मेकअप स्पॉन्ज आहे हा खराब झालेला आहे, हा मला टाकून द्यायचा आहे आणि दुसरा जो आहे तो घ्यायचा आहे. याच्यामध्ये मग कॉम्पॅक्ट पावडर आहे, काजल आहे, आयलाइनर आहे. या ठिकाणी बघा हे सिंदूर आहे, फाउंडेशन आहे, तर सर्व याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर एका जागी हे सगळं मला मिळतं, त्यामुळे अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि हे जे काही बांगड्या आहेत त्या बघा मला कधी रोज लागतात वगैरे. आणि हा जो आहे तो बन वगैरे करण्यासाठी हे असं वरती ठेवलेला आहे, एक बो वगैरे ठेवलेला आहे. या क्लिप्स आहेत आणि या आर्याच्या पिना आहेत ज्या मला फेविस्टिकनी चिटकवायच्या आहेत. आतमध्ये ठेवल्यानंतर तशाच राहून जातील म्हणून या मी वरत्या ठेवलेल्या आहे. आणि हे आहे क्लिप, या ठिकाणी बघू शकताय. हे जे आहेत ते कोंब आहेत आणि हे सकाळी भाजी आणण्यासाठी पैसे ठेवलेले होते ते असेच इथे राहिलेले आहेत. या ठिकाणी आहे तेल वगैरे. आणि हा जो इकडला साईडचा पोर्शन आहे हा संपूर्ण पोर्शन यांचा आहे. या ठिकाणी मेडिकलचे जे काही आहेत ते ठेवलेलं आहे, जास्त काही नाही आहेत. तर पोळल्यानंतर वगैरे बघा लावण्यासाठी ही क्रीम ठेवलेली आहे. या ठिकाणी झेंडूबाम आहे, मला जास्त लागत नाही. तर हे जे आहे ते ऑइल आहे, काही आपल्याला पेन वगैरे होत असेल तर त्यासाठी. आणि या ठिकाणी सेंट आहे, पावडरचा डब्बा आहे, ऑइल आहे, कोकोनट ऑइल आहे. आणि याच्यामध्ये जे आहे ते मी घरी असंच बनवलेलं ऑइल आहे. याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे सगळं असं मिक्स, मेथीदाणे वगैरे मिक्स करून असं हे ऑइल बनवलेलं आहे. तर असं हे ड्रेसिंग टेबल जे आहे ते मी सेट केलेलं आहे. आणि याच्या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, हा आहे ज्वेलरीचा बॉक्स. आणखीन काही ज्वेलरी जे आहेत त्या मला सापडलेल्या नाहीत, तर ते एवढंच सापडलेलं आहे, तर एवढं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये सर्व बांगड्या आहेत आणि याच्यामध्ये देखील फंक्शनली ज्या काही लागतात त्या बांगड्या आहेत. हेअर ड्रायर आहे. तर एवढं जे आहे ते या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. या ठिकाणी आणखीन जागा जी आहे ती शिल्लक आहे, काही ठेवायचं असेल तर मी इथे ठेवणार आहे नंतर. आणि या मिररचं बघा हे जे आहे ना हँडल तुटलेलं आहे, त्यामुळे हे काढायला थोडंसं अवघड जात आहे. तर बघा ह्या डो हा जो डोर आहे तर या डोरच्या आतमध्ये असं ठेवलेले आहे. याच्यामध्ये बाहेर जाण्यासाठी ज्या काही मला वॉच लागतात त्या वॉच सर्व याच्यात ठेवलेल्या आहेत. काही क्लिप्स वगैरे देखील आहेत.
याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये क्लिप्स, बो वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर बघा हे मला सर्व टाकून द्यायचं आहे, एक्सपायर झालेलं आहे. याच्यात ब्रश आहेत आणि याच्यामध्ये बघा याच्यामध्ये सर्व नथ वगैरे आहेत. छोटीशी डब्बी जी आहे ती बनवलेली आहे. याच्यामध्ये नवीन चैन वगैरे आहेत आणि या आहेत आर्याच्या चैन ज्या मला वॉश करायच्या आहेत. दोन जोड आहेत त्याच्यामध्ये. आणि हे सर्व जे आहेत ते फेस पॅक आहेत आणि काही जे आहेत ते बघा आपण मेहंदी ज्यावेळेस भिजवतो त्यावेळेस त्यामध्ये काही पावडर वगैरे मी टाकत असते, तर त्या सर्व पावडर यामध्ये ठेवलेल्या आहेत. मेथी पावडर आहे, आवळा पावडर आहे, या ठिकाणी ही नीम पावडर आहे, जास्वंद पावडर आहे आणि या ठिकाणी हे सर्व फेस पॅक आहेत. तर याच्यामध्ये हे चंदन पावडर आहे, मुलतानी माती आणि या ठिकाणी ही जी हळद आहे फेस पॅक म्हणून त्यासाठी लावण्यासाठी ही हळद आहे. या ठिकाणी काही माझ्या अंगठ्या आहेत ज्या मला ठेवायच्या आहेत, तर याच्यासाठी आणखी मला बॉक्स भेटलेला नाही. तर बॉक्स भेटल्यानंतर या ज्या अंगठ्या आहेत ना त्या ठेवून टाकणार आहे. खूप छान छान अशा या अंगठ्या आहेत. कॅमेरा जो आहे तो फोकस करत नाहीये. आणि याच्या खाली मग का असंच आपलं काही काही ठेवलेलं आहे, डांबर गोळ्या आहेत आणि बघू शकता याच्यामध्ये ना राख्या वगैरे आहेत एक्स्ट्राच्या. असं कलेक्शन करायला मला खूप आवडतं बघा राख्याच्या वगैरे, कारण कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना अशा राख्यांचं कलेक्शन मला फार आवडायचं. यात काही रुद्राक्षाच्या राख्या आहेत, खूप सुंदर आणि खूप वेगवेगळ्या राख्या आहेत. आता आर्याने देखील असं कलेक्शन जे आहे ते करायला सुरुवात केलेलं आहे. आणि याच्यामध्ये करदुडे वगैरे जे आहेत ते आहेत. याच्यामध्ये एक्स्ट्राचे बटन्स वगैरे आहेत या खालच्या बॉक्समध्ये. तर असा हा बॉक्स जो आहे तो मी ठेवलेला आहे ड्रेसिंग टेबलच्या साईडचा. असं हे ड्रेसिंग टेबल जे आहे ते मी अरेंज केलेलं आहे. मित्रांनो, ड्रेसिंग टेबल जे आहे जे आपण रोज यूज करतो त्यामध्ये मी कोणते कोणते प्रोडक्ट्स ठेवते, कशा पद्धतीने ठेवते आणि काय काय ठेवते हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया मित्रांनो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.